सीमा शिर्के हाजीर हो. दुसरी चिठ्ठी, चिठ्ठी बाद केली, दुसरी चिठ्ठी आपण काढले. कालिंदी परब, काली चव्हाण, कर्तृत्ववान महिलांमध्ये आपण त्यांचा सन्मान करत आहोत. स्कूल बस चालवणं, त्याचप्रमाणे आणि आजच्या या पैठणीच्या विजेत्या कालिंदी परब
वहिनी पैठणी टाका ना, असं पैठणी टाका ना, असा ओपन करा ती. हा हा वहिनी समोर, वहिनी समोर, वहिनी.
विजेती. आणि तिला काय मिळणार असेल सांगा? पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, अर्थात पैठणी. सीमा शिर्के, सीमा शिर्के मिलिटरीमध्ये आहे, देशसेवा करतोय. खूप अभिनंदन. शिक्षण पूर्ण झालेली आहेत, सगळी मुलं त्यांची पाया स्वतःच्या पायावर उभी आहेत आणि मुलांची लग्न सुद्धा झालेली आहेत. एक सुखी.
वाईट नाही एवढा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.